पालिका निवडणूक प्रशिक्षण वर्गात अकरा कर्मचारी व सहा शिपाई यांची दांडी, शो कॉज नोटीस. नंदुरबार येथील नगरपालिकेच्या निवडणूक मतदान प्रक्रियेसाठी नेमणूक करण्यात आलेल्या सहाशे अठ्ठेचाळीस कर्मचाऱ्यांचे छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिरात प्रशिक्षण घेण्यात आले. त्यात अकरा कर्मचारी गैरहजर होते. या प्रशिक्षणात नायब तहसीलदार राजेश अमृतकर यांनी निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे सर्व कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केले. येथील छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिरात घेण्यात आलेल्या प्रशिक्षणात सहाशे अठ्ठेचाळीस कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण घेण्यात आले. त्यापैकी अकरा कर्मचारी गैरहजर होते. त्यांच्यावर पुढील कारवाई करण्यात येणार असल्याचे प्रशासनातर्फे कळविण्यात आले आहे. प्रशिक्षण वर्गात एकोणपन्नास महिला कर्मचारी होते. तसेच दुसऱ्या सत्रात एकशे पंचावन्न शिपायांचे प्रशिक्षण घेण्यात आले. त्यात सहा शिपाई गैरहजर होते. त्यांना देखील नोटीस देण्यात येणार आहे. प्रशिक्षण वर्गादरम्यान सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी राहुल वाघ यांनी भेट दिली. या संदर्भात येथील श्रॉफ हायस्कूलमध्ये सर्व कर्मचाऱ्यांना ईव्हीएम मशीन संदर्भात माहिती देऊन प्रात्यक्षिक दाखविण्यात आले. यासाठी तज्ज्ञ मार्गदर्शकांची टीम उपस्थित होती.
राज्य निवडणूक आयोगातर्फे घेतल्या जाणाऱ्या नंदुरबार नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करिता सर्व कर्म अधिकारी कर्मचारी यांचे प्रशिक्षण घेण्यात आले. प्रशिक्षणामध्ये भारत निवडणूक आयोग आणि राज्य निवडणूक आयोग यांच्यातर्फे घेतल्या जाणाऱ्या महत्त्वाच्या बदल जे काही आहेत, निवडणुकांचा बदल सांगण्यात आला आणि त्याच्यानंतर सर्व अधिकारी कर्मचारी यांना श्रॉफ हायस्कूलमध्ये हँड्स ऑन ट्रेनिंग देऊन जो काही बदल आहे तो समजवण्यात आला आणि येणाऱ्या निवडणुकीसाठी कशा पद्धतीने आपल्याला प्रक्रिया राबवायची याचे प्रशिक्षण देण्यात आले. एकूण सहाशे अठ्ठेचाळीस पैकी अकरा कर्मचाऱ्यांना नोटीस देण्यात आली आहे, कारण की ते प्रशिक्षणास गैरहजर होते. त्यांना संपर्क करण्यात आला असून ते जर निवडणुकीत आले नाही तर त्यांच्यावर पुढील कारवाई करण्याचे ठरवण्यात आले आहे.